मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram, Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram, Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram, Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram. मेरे तन मन धड़कन में सिया Ram Ram है, मन मंदिर के दर्पण में सिया Ram Ram है.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. बहे बोरगाव. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपणास बहे बोरगाव येथील Maruti बद्दल सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्याला नक्कीच हा व्हिडिओ आवडेल यात शंकाच नाही. मित्रांनो, श्री क्षेत्र रामलिंग बेट बहे बोरगाव येथे आपण समर्थ स्थापित हनुमान मंदिराच्या दर्शनाला आलो आहोत. चला तर मग दर्शन घेऊया, दर्शनाला जाऊया.
नमस्कार, आपण आलेलो आहे हनुमानच्या मंदिरात. चला.
बहे बोरगावचा Maruti. मित्रांनो, 1884च्या बॉम्बे गॅजेटमध्ये बहे गावाचा उल्लेख आहे. मित्रांनो, कराडला आल्यावर तासगाव नाक्यावरून नरसिंहपूर येथे यावे. येथून जवळच बहे आहे. बहे येथील Maruti कृष्णा नदीच्या पात्रात असल्यामुळे वाहने पुढे रस्त्यावरच ठेवावी लागतात आणि छोट्या पुलावरून 1 ते 2 किलोमीटर पायी चालत जावे लागते. बेटाच्या मागील बाजूला पश्चिमेला पूल आणि बंधारा आहे. या पुलावरूनच नदीच्या पात्रातील खडकावर जाता येते. तेथून खडकाखडकावरून श्री Maruti मंदिराकडे जाता येते. कृष्णा नदीला पूर आल्यावर ही वाट बंद होते, त्यामुळे जून ते ऑगस्टपर्यंत माहिती घेऊनच आपण दर्शनाला जावे. मित्रांनो, मच्छिंद्रगड येथून हे जवळच आहे, त्यामुळे नाथपंथीयांची झुंड दर 12 वर्षांनी येथे येऊनच जाते. मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, कृष्णा महात्म्यात बाहुक्षेत्र म्हणून याचा उल्लेख आहे व गुरुचरित्र या पोथीतही याचा उल्लेख आढळतो. महाबळेश्वर तीर्थ बरवे, कृष्णा उगम तेथे पहावे, जेथे असे नगर बहे, पुण्यक्षेत्र रामेश्वर.
गुरुचरित्र अध्याय 15 ओवी 89. मित्रांनो, बहे येथे कृष्णेच्या मध्यभागी बेट आहे. मित्रांनो, या बेटामागची कथा अशी आहे की या बेटावर रामलिंग व लक्ष्मणलिंग या दोन लिंगांची स्थापना श्री प्रभू रामचंद्रांनी केली. कवी श्रीधरांनी लिहिलेल्या श्री रामविजय या ग्रंथातील 16व्या अध्यायात बहे क्षेत्रातील रामलिंग बेटाचा उल्लेख केला आहे. त्याचा मतितार्थ असा आहे की सीतेचा शोध घेत घेत प्रभू रामचंद्र तेथे आले. बहे येथील कृष्णेच्या तटावरील सुंदर अशा निसर्गरम्य स्थळी प्रभू रामचंद्र स्नान करण्यासाठी कृष्णा नदीत उतरले. नदीच्या प्रेमाने हे परमेश्वर स्वरूप जलमय झाले. बहे बोरगाव वास्तव्य. मित्रांनो, बहे हे वाळवे तालुक्यात कृष्णा नदीच्या काठी बोरगाव जवळ आहे, म्हणून त्याचा उल्लेख बहे बोरगाव असा केला जातो. सांगली जिल्ह्यातील वाळवे तालुक्यात बहे हे गाव आहे. कराड कोल्हापूर रस्त्यावर असलेल्या पेठवरून जेमतेम 12 किलोमीटर अंतरावर बहे हे ठिकाण आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आता बहे बोरगाव येथे आलो आहोत. मित्रांनो, हे पहा, श्री समर्थ स्थापित 11 मारुतींपैकी बहे येथील Maruti मंदिर. मित्रांनो, याची स्थापना 1573 मध्ये झाली. इथे हनुमान चालीसा आणि Maruti स्तोत्र दिले आहे. मित्रांनो, येथे गणेश मूर्ती आहे. प्रथम आपण गणेश दर्शन घेऊया. चला तर मग. बहे बोरगाव स्थापना. मित्रांनो, समर्थांनी या Maruti मंदिराची स्थापना शके 1573 अर्थात सन 1652 मध्ये केली. बहे बोरगाव मूर्ती. मित्रांनो, प्राचीन काळी इथे Ram मंदिर होते, त्याच्या पुढ्यात शिवलिंग आहे. मित्रांनो, या Ram मंदिराच्या पाठीमागे Maruti ची स्थापना केलेली आहे. Maruti चे दोन्ही हात पाणी अडवण्याच्या पवित्र्यात दिसतात. दोन्ही मांड्यांच्या बाजूला हे धरलेले आहे. मित्रांनो, डोक्यावर मुकुट असलेली अशी ही भव्य मूर्ती इथे जाण्यापूर्वी कृष्णेवरील पुलाच्या पश्चिमेकडील बंधाऱ्यावरून बेटावर जाणाऱ्या वाटेने जावे लागते. नदीला पूर आल्यावर ही वाट बंद होते. मित्रांनो, मूर्तीच्या डोक्यावर उंच मुकुट आहे. ही मूर्ती अतिशय भव्य आहे. मित्रांनो, बहे बोरगाव येथील Maruti आपल्याला नक्की आवडेल.
बहे बोरगाव कथा. मित्रांनो, मूर्तीच्या स्थापनेबद्दल मोठी मनोरंजक आख्यायिका आहे. रावणवध करून सीतेसह परत येत असताना रामलक्ष्मणांनी बहे या गावी मुक्काम केला. सीतामाईंना त्यांनी गावात ठेवले व ते कृष्णेच्या प्रवाहात स्नानासाठी आले. श्री रामचंद्रांनी स्नान केले व तेथे शिवलिंगाची पूजा केली. मित्रांनो, कृष्णा नदीला उल्हास येऊन तिचा प्रवाह एकदम वाढू लागला. मारुतीरायांनी श्री रामचंद्रांच्या मागे उभे राहून दोन्ही हातांनी कृष्णेचा प्रवाह अडवला व कृष्णेला दोन बाजूंनी वाहा असे सांगितले. मारुतीरायांनी कृष्णेचा प्रवाह थांबवल्यामुळे तेथे बेट तयार झाले व डोहही तयार झाले. मारुतीरायांच्या बाहूंमुळे कृष्णेचे झालेले दोन प्रवाह पुढे जाऊन पुन्हा एकत्र आले. अशा तऱ्हेने प्रभू रामचंद्रांच्या ध्यानात येऊ घातलेले विघ्न दूर झाले. दोन्ही बाजूंनी प्रवाह पुढे गेल्यामुळे या स्थानाचे नाव बाहे अर्थात बहे असे पडले. श्री समर्थ रामदास येथे आले तेव्हा लोकांकडून ही हकीकत त्यांना कळली. त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा काही काळ वास झाला होता, तेव्हा येथे Maruti असणारच असे समर्थांनी मानले. मारुतीरायांच्या डोहात त्यांनी उडी मारली. काही प्रहर ते डोहात होते असे म्हणतात. समर्थांनी डोहातून मारुतीरायांची मूर्ती बाहेर काढली, पण तेव्हा मारुतीरायांना दाखवावयाच्या नैवेद्याची, पूजेची वगैरे तयारी गावकऱ्यांकडूनच झाली नव्हती. तेव्हा मारुतीरायांनी समर्थांना सांगितले की सांप्रतकाळी बाहेर राहणे योग्य होणार नाही असे सांगून मारुतीराया डोहात पुन्हा लुप्त झाले. समर्थांनी मारुतीरायांचे रूप आठवून दुसरी मूर्ती तयार केली. स्नान करून तिची पूजा केली व रामाच्या मागे तिची स्थापना केली. मित्रांनो, या मूर्तीला स्थापनेपूर्वी मारुतीरायांचे ध्यान करताना श्री मारुतींचे समर्थांनी एक भीमरूपी स्तोत्र रचले आहे. समर्थांच्या भीमरूपी स्तोत्रामधील सर्वात मोठे हे स्तोत्र आहे. हे स्तोत्र भक्तिरसाने व वीररसाने भरलेले आहे. समर्थ स्थापित 11 मारुतीत पर्यटन स्थळ म्हणता येण्याजोगे हे स्थळ आहे. मित्रांनो, हे ठिकाण निसर्गरम्य आहे. येथे कृष्णा नदीवर मोठा पूल आहे. पुलाच्या पश्चिमेवर नदीवर बंधारा आहे. या बंधाऱ्यावरून नदीच्या पात्रातील खडकावर जाता येते. वाट खडकाखडकावरून Maruti मूर्ती असलेल्या बेटाकडे गेली आहे. मित्रांनो, नदीला पूर आला असेल तेव्हा या बेटावर जाता येत नाही. बेटावर Maruti मंदिराशिवाय इतरही समाध्या आहेत. मच्छिंद्र किल्ला येथून जवळच दिसतो.
कृष्ण महात्म्यात या क्षेत्राचा उल्लेख बाहुक्षेत्र असा आढळतो. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हे मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram, Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram, Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram, Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram. मेरे तन मन धड़कन में सिया Ram Ram है, मन मंदिर के दर्पण में सिया Ram Ram है।